काही दिवसाआधी 2024चा भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे एका वर्षात 5 लोकांना एकाच वेळी भारतरत्न देण्यात आला आहे. हे इतिहासात प्रथमच घडलं आहे. या पुरस्कार प्राप्त व्यक्तीमध्ये कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, माजी पंतप्रधान नरसिंह राव, चौधरी चरण सिंग आणि वैज्ञानिक MS Swaminathan यांना भारतरत्न देण्यात आला आहे. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे. हा पुरस्कार देशातील मोजक्याच लोकांना मिळाला आहे. ज्या लोकांना हा पुरस्कार दिला जातो त्यांना अनेक VVIP सुविधा दिल्या जातात. भारतरत्न पुरस्काराची शिफारस पंतप्रधान राष्ट्रपतीकडे करतात. आता समजून घेऊ भारतरत्न मिळालेल्या व्यक्तींना काय सुविधा मिळतात. कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा आणि क्रीडा क्षेत्रात देशासाठी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आणि असाधारण योगदान देणाऱ्या व्यक्तींना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न दिला जातो. प्रथम गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालचारी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि CV Venkataraman यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला होता. भारतरत्नासाठी नावाची शिफारस पंतप्रधान राष्ट्रपतीकडे करतात. यामध्ये राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीने प्रमाणपत्र व पदक दिले जाते. महत्त्वाचं म्हणजे भारतरत्न पुरस्कारासोबत रोख रक्कम दिली जात नाही. 1954 मध्ये हा सन्मान फक्त जिवंत व्यक्तींनाच दिला जात होता. मात्र 1955 मध्ये मरणोत्तर भारतरत्न देण्याची घोषणा करण्यात आली. हा सन्मान प्रजासत्ताक दिनाला प्रदान केला जातो. भारतरत्न पुरस्कार मिळालेल्या व्यक्तीला देशात VIPचा दर्जा मिळतो. प्रोटोकॉलनुसार त्या व्यक्तीची गणना देशातील सर्वोच्च पदावर असलेल्या लोकांसोबत केली जाते. देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश, लोकसभा अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, माजी राष्ट्रपती, माजी पंतप्रधान, माजी मुख्यमंत्री, दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते यांच्यानंतर हे पद दिले जाते. आता पाहू भारतरत्न मिळालेल्या लोकांना काय काय सुविधा मिळतात, कारण पैसे तर मिळत नाही. भारतरत्न प्राप्त करणाऱ्या व्यक्तीला कॅबिनेट मंत्र्याचा समकक्ष VIPचा दर्जा दिला जातो. आयकर न भरल्यास सूट देखील दिली जाते, म्हणजेच इन्कम टॅक्स. भारतरत्न प्राप्त व्यक्ती संसदेच्या बैठका आणि अधिवेशनांना उपस्थित राहू शकतात. देशाचे राष्ट्रीय सण, स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून सहभागी होऊ शकतात. भारतरत्न प्राप्तकर्ते विमान, ट्रेन आणि बसने मोफत प्रवास करू शकतात. राज्याच्या दौऱ्यावर आल्यावर त्यांना राज्य पाहुण्याचा दर्जा मिळतो. या पुरस्काराने सन्मानित झालेल्या व्यक्तीला सरकार वॉरंट ऑफ प्रेसिडेन्सीमध्ये स्थान देते, ज्याचा उपयोग सरकारी कार्यक्रमामध्ये प्राधान्य देण्यासाठी केला जातो. भारतरत्न मिळणाऱ्या लोकांना राज्य सरकार सुविधा पुरवतात. अशा प्रकारे अजून काही किरकोळ सुविधा भारतरत्न प्राप्त व्यक्तीला मिळत असतात.
यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतरत्न नावाला जोडता येत नाही. हा सन्मान प्राप्त करणारी व्यक्ती आपल्या नावासमोर किंवा नावाच्या मागे भारतरत्न वापरू शकत नाही, पण व्हिजिटिंग कार्ड, बायोडेटा, पत्रामध्ये किंवा राष्ट्रपतींनी प्रदान केलेल्या भारतरत्नाचा उल्लेख करू शकतात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.